हॅलो गाईज, कशा आहात? आज आपण आलेलो आहोत खिडकाळेश्वर महादेव मंदिरामध्ये. हा खिडकाळेश्वर महादेव मंदिराचा गेट गेट आहे. गेटमधनं आपण एंट्री करतो आहोत. गेटच्या लेफ्ट हँड साईडला दुकान स्टार्ट झालेले आहेत. इकडे तुम्हाला दिसत आहे, हे बघा, छानशी कबुतरं इकडे आहेत. असा एक मोठासा तलाव आहे इकडे. केल्याच्या नंतर तुम्हाला लेफ्ट हँड साईडला इकडे अशी दुकान आहे, तिथे तुम्हाला पूजेचे साहित्य मिळू शकतं. कबुतरांना हा घालायला इथे त्यांनी ज्वारी बाजरी पण ठेवलेली आहे. मुलांसाठी खेळणी आहेत. असे हे छोटे छोटे स्टॉल तुमच्या लेफ्ट हँड साईडला ठेवलेले आहेत. लेफ्ट हँड साईड आणि राईट हँड साईड दोन्ही साईडला अशी दुकान आहेत. या ठिकाणी जर तुम्ही आलात आणि तुम्हाला जर भूक वगैरे लागली असेल तर तुम्हाला इथे असं हॉटेलसुद्धा अवेलेबल आहे, तुम्हाला इथे मिळू शकतं. आपल्या लेफ्ट हँड साईडलाच इथे एक, एक झाड दिसत आहे, कळस दिसत आहे तुम्हाला. आता आपण आतमध्ये एंट्री करणार आहोत. मंदिरच्या पायऱ्या चालू होत आहेत. आता मी तिथे दर्शन करते. मंदिराची ही पहिली पायरी आहे. आहे श्री खिडकाळेश्वर महादेव मंदिर. आता इकडे आपण एंट्री करणार आहोत. फोटो नाही आहे, हां सॉरी, मी बाहेरूनच तुम्हाला दाखवते खिडकाळेश्वर मंदिर. हे बघा, आतमध्ये इथे अलाव नाही आहे व्हिडिओ काढायला. पुरातन काळातील मंदिर आहे, त्या काळातला दगड आहे आणि काय पूर्ण मंदिर जे आहे दगडामध्ये कोरलेलं आहे. हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा, पूर्ण दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे. हे मंदिराचं हे बाहेरचं दृश्य आहे. बऱ्याच वर्षापूर्वी मी ज्यावेळेला आली होती त्यावेळेला हे फक्त एक मंदिर होतं आणि बाकीचं बांधकाम जे आहे हे चालू होतं. उजव्या साईडला श्री स्वामी शिवानंद महाराज यांची जिवंत समाधी आहे, जी त्यांनी एकोणीसशे चौतीस साली घेतली होती. आता तुम्हाला मी ते दाखवते आहे. तर त्यांचं असं छोटंसं त्यांनी इकडे मंदिर बांधलेलं आहे.
ही त्यांची समाधी आहे. आम्ही अगोदर ज्यावेळेला लहान असताना यायचो त्यावेळेला फक्त ती समाधी अशी दगडाची होती. मंदिराच्या विश्वस्तांनी त्याचं छान मंदिर बांधलं आणि समोर जे आहे दत्तात्रयांची इथे मूर्ती स्थापन केली. ढोल तुम्हाला दिसतोय पुरातन काळातील. पुढे आपण जाणार आहोत, त्याच्याच बाजूला इथे आपले हनुमान महाराज दिसत आहेत. त्यांचं एक छोटंसं असं मंदिर इथे स्थापन केलेलं आहे. आपण पुढे जाऊया. पुढे अजून महाराज आहेत, त्यांची सुद्धा एक समाधी आहे इथे. हे बघा, मोठे मोठे खांब वगैरे आहेत तिथे. लहान मुलं सुद्धा इथे बरीचशी आलेली आहेत. आज सोमवार असल्यामुळे गर्दी आहे इकडे. इथेच गुरुजींच्या बऱ्याचशा समाध्या आहेत. अजून एक समाधी इथे आहे. एकदम इकडे खूप शांतता आहे. छान अशी झाडं आहेत इकडे. आता इथे बऱ्याचशा इमारती बांधत आहेत. फार पूर्वी इकडे पूर्ण असं जंगल टाईप होतं, कोण असं येत नव्हतं. तलाव आहे इकडे. हे बघा, थोडं झूम करून जाते, दाखवते. इथे छानसा असा ब्रिज बांधलेला आहे, जो आपल्या मंदिराच्या इथून एंट्री आहे, त्याची कनेक्ट आहे. तो जा तुम्हाला तलावाच्या पलीकडे तुम्ही तिकडे जाऊ शकता. थोड्या वेळाने तुम्हाला मी दाखवीन असते. खिडकाळेश्वर महादेव मंदिराचे ट्रस्ट सुद्धा आहे. तुम्हाला जर इथे देणगी द्यायची असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे देऊ शकता. या साईडला अजून एक अशी परिसर आहे जिथे काही गुरुजी सुद्धा आहेत जे बा लांबून येतात वगैरे, तर त्यांच्यासाठी विश्रांतीचं स्थान आहे हे. इथे धुनी सुद्धा आहे. हा परिसर जो आहे हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. मगाशी तुम्हाला मी जो तलाव दाखवला होता तो हा आहे पूर्ण. हे बघा, तलाव आहे. पलीकडे जाण्यासाठी हा गेट आहे, चला आपण जाऊन बघूया. तलावाच्या मधोमधच असा हा ब्रिज बांधलेला आहे, त्यामुळे बघा दोन्ही साईडने तलावाचं छानसं असं दृश्य दिसत आहे. लांबपर्यंत तुम्हाला मी जरा दाखवते झूम करून.
कबूतर आहेत. काही जे भाविक आहेत ते कबुतरांना खायला वगैरे घालतात तिकडे. हा पूर्ण तलाव आहे, खूप छान वाटतंय. हे पूर्ण मंदिराचं दृश्य आहे. हे आपल्या समोर जे आहे मंदिर आहे. इथे गार्डन परिसर आहे. लहान मुलं ज्यावेळेला इकडे येतात तर त्यांना खेळण्यासाठी इथे झोपाळा आहे. पार्किंग सुद्धा इथे ठेवलेलं आहे. तुम्हाला जर काही खायचं असेल तर त्या इथे हॉटेल्स सुद्धा, छोटेखानी हॉटेल्स आहे इथे. तिथे तुम्हाला नाश्ता वगैरे मिळू शकतो तुम्ही. आता इथे बरीच सुधारणा झालेली आहे. टेबल्स वगैरे अरेंज केलेले आहेत त्यांनी, त्यामुळे तुम्ही इथे बसून नाश्ता वगैरे करू शकता. हे समोरच जे आहे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी इकडे झोपाळे, सिसॉ आहे, तिकडे स्लायडिंग आहे. तर मुलांना इकडे तुम्ही घेऊन येऊ शकता. मुलांना आपल्या प्रेक्षणीय स्थळांची माहिती देणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेला त्यांना या ठिकाणी घेऊन येतो त्यावेळेस त्यांना प्रेक्षणीय स्थळांची माहिती मिळते. तर तुम्ही तुमच्या मुलांना सुद्धा इकडे नक्कीच घेऊन या. हा बघा, हा जो आहे हा मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू आहे. मंदिरातून आता मी निघत आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या मुलांना किंवा जर मैत्रिणी असेल तर मैत्रिणीचा ग्रुप करून तुमच्या फॅमिलीला इकडे घेऊन येऊ शकता. प्राचीन मंदिर असल्यामुळे त्याची महती अजून काही बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. तर त्याची माहिती देण्याचा छोटासा प्रयत्न मी या व्हिडिओमार्फत केलेला आहे. तर तुम्ही नक्कीच या स्थळाला या, भेट द्या. तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आहे हा कसा वाटला हे व्हिडिओ बघून मला नक्कीच कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता मी हे बघा फायनली निघालेली आहे खिडकाळेश्वर महादेव मंदिरामधून. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.